I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत इंदापूर कृषी महोत्सव दोन हजार पंचवीसचा समारोप. शेतकऱ्यांनी शास्त्रज्ञानासारखा विचार केला पाहिजेत, अजित पवार. शेतीत प्रगती साधण्याच्या दृष्टीने शेतकऱ्यांनी शास्त्रज्ञानासारखा विचार केला पाहिजे, शेतकरी संशोधक असला पाहिजे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केले. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आयोजित इंदापूर कृषी महोत्सव दोन हजार पंचवीसच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. यावेळी क्रीडा व युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे, आमदार बाबासाहेब देशमुख, उपविभागीय कृषी अधिकारी तुळशीराम चौधरी, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आप्पासाहेब जगदाळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तुषार जाधव, उपसभापती मनोहर ढुके, आजी माजी संचालक मंडळ आदी उपस्थित होते. यावेळी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊन उपमुख्यमंत्री श्री पवार म्हणाले, इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीने अतिशय नेत्रदीपक कृषी प्रदर्शने, जनावरे, घोडे बाजार व डॉग शो आयोजित केल्या. यामुळे शेतकऱ्यांना नवनवीन आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख होते. त्या दृष्टीने नवीन माहिती, तंत्रज्ञान यासोबतच जातीवंत जनावरांची ओळख इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समिती करत आहे. ही समाधानाची बाब आहे. या बाजार समितीला शेतकरी निवास उभारण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात येईल, असेही ते म्हणाले. श्री पवार पुढे म्हणाले, या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या प्रकारची उत्पादने, आधुनिक शेतीची साधने, महिला बचत गटांची उत्पादने, गृह उपयोगी वस्तू पाहायला मिळाल्या. पुणे जिल्ह्यातील एकमेव घोडे बाजार या ठिकाणी पाहायला मिळाला. महाराष्ट्रातील, देशातील दोनशे प्रकारची जातीवंत घोडे, वैशिष्ट्यपूर्ण डॉग शो, खिलार जनावरे, बैल, गाई या ठिकाणी पाहायला मिळाले. इंदापूर तालुक्यातील शेतकरी डाळिंब, केळी, पेरू, द्राक्ष, ड्रॅगन फ्रूट आदी फळबागांत अग्रेसर आहे. येथील शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे द्राक्षाचे वन तयार केले आहेत. हे पाहता शेतकऱ्यांनी शास्त्रज्ञानासारखा विचार केला पाहिजे. शेतीत आधुनिक तंत्रज्ञान वापरले पाहिजे. शेतीत कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर, पिकाला माफक पाणी देण्याची पद्धत, ऊसाचे उत्पादन वाढवणे, चांगल्या प्रकारची फुले फळे कशी पिकवावीत याबाबत ज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे. आपल्याकडे शेतीत आधुनिक तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर, इतर राज्यातील, देशातील तंत्रज्ञान आणावे लागेल, असे सूचनाही त्यांनी केली. श्री पवार पुढे म्हणाले की आपल्या कृषीप्रधान देशात कृषी विकासाला प्रचंड क्षमता आहे. कृषी क्षेत्रात शाश्वत आणि सर्वसमावेशक विकासाला वाव देऊन अनेक संधीचा लाभ देता येऊ शकतो. शेतीतून मिळणारे उत्पादन खाद्यासोबतच देशाच्या उपयोग व्यवसायात प्रक्रियेत वापरले जाते. अशा आता जगामध्ये जागतिक हवामान बदलासह शेतीसमोर अनेक आव्हाने असून त्यामुळे कृषी मालाचा पुरवठा कमी होऊ शकतो. निविष्ठा खर्चामुळे शेतकऱ्यांना पुरेसे उत्पन्न मिळत नाही. लांब आणि खंडित जमीन असल्यामुळे उत्पादकता कमी होते. यावर मात करून शेतकऱ्यांना पुढे जाणे गरजेचे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकरिता आगामी अर्थसंकल्पात शक्य तितकी मदत करण्यात येईल. सरकार जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करत असताना गैरफायदाही घेण्याचा प्रकार होऊ नये, असेही श्री पवार म्हणाले. यावेळी उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी जनावरांचे प्रदर्शन, घोड्यांची शर्यत, डॉग शो पाहिला. यातील उत्कृष्ट ठरलेल्या जनावरांच्या मालकांना बक्षीस वितरित केली. विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमात उत्कृष्ट ठरलेल्या जिल्हा परिषदच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनाही बक्षीस वितरण केले. Maharashtra Police News चोवीससाठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.